नमस्कार भावांनो, आज आता थोड्या वेळातच युवा हिंद केसरी मैदानाला सुरुवात होत आहे. थोडं मैदान लेट होईल कारण की रात्री थोडा वारा पाऊस नाशिकमध्ये झाला होता. तर आयोजकांनी सांगितलं अकरा वाजता चालू होईल, पण माझ्या माहितीनुसार बारा वाजतील, नक्कीच बारा वाजतील मैदान सुरुवात व्हायला. तर आजचे पैरे कोणाचे कोणासोबत आणि गट क्रमांक किती, bakasur आणि मथुरचा तुम्हाला मी गट क्रमांक सांगणार आहे आणि बाकीचे पैरे देखील सांगणार आहे. कालच्या व्हिडिओत देखील मी हेच पैरे सांगितले, ते पुन्हा एकदा सांगतो. तर जी टॉपची जोडी आहे राजा सम्राट, राजा सम्राट ही जोडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे. हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा धुमाकूळ नक्कीच घालत असतात राजा सम्राट. आणि सर्जाचा पैरा कोणासोबत, जो की पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा, बरीच चर्चा रंगू लागली आहे सर्जाचा पैरा. भावांनो, सर्जाचं नियोजन नक्की नव्हतं, तो खरं तर चोवीस तारखेलाच पळणार होता, पण किवल मैदान कॅन्सल झाल्यामुळे त्याचं अचानक आज नियोजन झालेलं आहे. सर्जा वेगाचा शेवट सर्जाचा. तर सर्जाचा पैरा कोणासोबत, बावऱ्यासोबत. सर्जा आणि बावऱ्या ही जोडी आज शंभर टक्के आपल्याला पळताना दिसणार. बावऱ्या देखील एक चांगला टॉपचा नंदी आहे, त्यामुळे सर्जा आणि बावऱ्याला टॉपचा स्पीड लागणार आहे. आणि अजून एक मी कालच पैरा सांगितला होता, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा लखन. लखनचा पैरा आदत किंग बैजासोबत, पृथ्वी दादा कुटवड यांचा बैजा आणि लखन ही जोडी जेव्हा एकत्र येते तेव्हा नक्कीच एक नंबर करत असते. आदत बैल घेऊनच लखन ओपनमध्ये पळत असतो, एक नंबर करत असतो. अशी ही जोडी टॉपची जोडी झालेली आहे. आणि आता सर्वांना प्रश्न, बिंदोडचा बादशाह मथुर, मथुरचा पैरा देखील मी कालच सांगितला होता, पण गट क्रमांक किती? मथुरचा पैरा आहे जो की विदर्भ एक्सप्रेस महाराज सोबत, विदर्भ एक्सप्रेस महाराज आणि मथुर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तर गट किती? तर भावांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार मथुर आणि महाराजचा गट असणार आहे. एकतर गट क्रमांक सात मध्ये गाडी पळेल किंवा पंधरा मध्ये, दोन चिट्ट्या आहेत. गट क्रमांक सात मध्ये किंवा गट क्रमांक पंधरा मध्ये मथुर आणि महाराजची गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि bakasurचा पैरा कोणासोबत, सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव bakasur. मी कालच सांगितलं होतं की bakasurचा पैरा हा नाशिकचाच आहे, नवीन नंदीच आहे. एक अंदाज चांगला होता, जो मागच्या वेळी कसा मौजासोबत पळाला होता तसाच मला वाटत होतं की मौजा असेल, पण भावांनो नाशिकचाच बैल आहे, जवळचाच नंदी त्यांच्या, तो म्हणजे बादशाह, जो की त्यांच्या दावणीतला साम्राज्य, साम्राज्यासोबत पळाला होता बादशाह. तोच हा बादशाह आज आपल्याला bakasur सोबत पळताना दिसणार आहे. बादशाह देखील चांगलाच पळतोय, कारण की साम्राज्यासोबत गुलाल घेतला होता ना मागे मथुर राजाची जेव्हा गाडी एकत्र होती तेव्हा घासाघाशीत लढत दिली होती ह्या बादशाहने, त्यामुळे बादशाहला देखील चांगलाच स्पीड आहे. bakasur बादशाह नक्कीच आज टॉपमध्ये पळतील. तर bakasur बादशाहचा गट क्रमांक किती? तर मला मिळालेल्या माहितीनुसार गट क्रमांक एक मध्ये तास तीनवर किंवा गट क्रमांक पाचमध्ये तास नाव नऊवर या दोनपैकी एका गटात अ, नक्कीच पळणार आहे. म्हणजे सुरुवातीलाच आपला bakasur entry करणार आहे एवढं शंभर टक्के निश्चित. गट क्रमांक एकमध्ये तास तीनवर चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक पाचमध्ये तास नऊवर. तर बहुतेक मला गट क्रमांक एकमध्येच वाटतंय, कारण की त्याच्या नावानेच सुरुवात होईल या मैदानाची, मला अशा अशा आशा वाटतंय. तर सर्वांना आज बेस्ट ऑफ लक युवा हिंदकेसरी मैदानासाठी. अ, आज अ, पाऊस जर नाही झाला तर नक्कीच मैदान शांततेत पार पडेल. काल रात्री थोडा वारा पाऊस झाला, त्यामुळे थोडा उशीर होतोय मैदानाला. मला मिळालेल्या माहितीनुसार बारा वाजतील नक्कीच मैदान स्टार्ट व्हायला. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद भावांनो.